भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बाहेरबाधेच्या त्रासामुळे ताईच्या पायाची चाल थांबविली. केवळ मार्गातील जागृत शक्तीनेच पायाला वाट दाखविली. माझे नाव राजकुमार मधुकरजी येरकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात आई, वडील, आजी, मी आणि माझ्या दोन ताई असे मिळून एकूण सहा सदस्य आहोत. आमच्या घरी खूप दुःख होते आणि घरची परिस्थिती सुद्धा हलाखीची होती. माझे वडील आणि माझी आजी यांचे भाजीपालाचे दुकान होते. माझी आई इतर लोकांच्या घरचे काम किंवा बाहेरचे जे काम मिळेल त्या कामासाठी जात होती. माझ्या वडिलांना सिंधी पिण्याचे खत, कीटकनाशकमधील रसायन वेगळे करून त्यामध्ये गोडपणा येण्यासाठी साखर टाकून बनविलेला पदार्थ म्हणजेच एक प्रकारचा ड्रग्स व्यसन होते. त्यांचे व्यसन इतके वाढले होते की ते फक्त सिंधी पिण्याकरिता घरातील हळद, मिरची पावडर, तांदूळ आणि डाळ हे सगळे खाद्यपदार्थ विकायला नेत होते. फक्त नमक तेवढे घेऊन जात नव्हते. एके दिवशी माझी ताई दुर्गावर फार मोठे दुःख आले. दुःख म्हणजे असे की वर्ष दोन हजार मध्ये अचानक तिला दोन्ही पायाने चालता येत नव्हते. तिच्या पायावर सूजन आल्यामुळे ती एकदा बसल्यावर उभी होऊ शकत नव्हती आणि चालत सुद्धा नव्हती. त्यामुळे आम्ही तिला डॉक्टर गादेवार तुमसर यांच्याकडे घेऊन गेलो. ते तपासणी करून म्हणाले की ताईला संध्यावात झालेला आहे. त्यांनी औषधी लिहून दिल्या, पण डॉक्टरांनी दिलेल्या औषधीने तिला काहीच आराम लागला नाही. म्हणून तिला भक्ताकडे सीतेपार या ठिकाणी घेऊन गेलो. त्यांनी सांगितले की तुमच्या घरी पाणबुड्याचा खेळ आहे, म्हणून त्याला दूर करण्यासाठी एक हजार रू दक्षिणा दिली, पण त्यातही काही आराम झाला नाही. नंतर तिला माडगीला एका महाराजांकडे नेले. ते आमच्या घरी आले आणि त्यांनी होम, हवन आणि पूजा केली. त्यांनी आमच्याकडून कमीत कमी एकूण पाच हजार रुपये घेतले आणि रात्रभर अंगावरून लिंबू ओवाळून आमच्या घराभोवतालच्या परिसरात गाडले. त्या उपचाराने सुद्धा काहीच आराम झाला नाही. त्यानंतर आणखी पुन्हा रोहा येथे भक्तींकडे ताईला घेऊन गेलो. तिने सांगितले की हवन करावे लागेल व त्यासाठी तीन हजार रुपये खर्च येईल. त्यामुळे आम्ही याबद्दल खूप विचार केला की या भक्तींने सांगितलेला खर्च कुठून द्यायचा.
पण परिस्थिती अशी होती की माझ्या बहिणीला बाथरूमला जाण्याकरिता सुद्धा चालता येत नव्हते, आंघोळीला बसता येत नव्हते. तिला पायाची हालचाल मुळीच करता येत नव्हती. तेव्हा माझ्या मनात असे विचार आले की आमच्या घरी शेळीचा एक बकरा होता. त्याला विकून त्या भक्तींचा खर्च देऊ आणि आपल्या ताईच्या जीवाचे हाल होऊ द्यायचे नाही. नंतर बकरा विकून घरी हवन केले. त्यानंतर पाच दिवस थोडा आराम झाला व पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण झाली. त्यानंतर करडीचे भक्त हे पोती पाहत असत. त्यामुळे माझी आई त्यांच्या घरी पोती पाहायला गेली. त्यांनी पोती पाहिल्यावर सांगितले की तुमच्या घरी वैदाची करणी अशी आहे की तुमचा पूर्ण घर नष्ट करायचा वैदाचा विचार आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही मार्गाचा स्वीकार करा, कारण तुमच्या घरी रोग भारी आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे उपचार करून सुद्धा घरी काही आराम लागणार नाही. नंतर माझ्या मामांच्या घरी डोंगरला येथे श्री बंडूजी बनकर यांच्या निवासस्थानी डॉक्टर मेश्राम येत होते. त्यांच्याकडे काही आराम होईल म्हणून तेथे ताईला नेण्यात आले. ताईला आठ ते दहा दिवस डोंगरला या ठिकाणी ठेवलं, पण तेथे सुद्धा काही आराम झाला नाही. रात्री बारा वाजताच्या सुमारास माझ्या आईची आई, माझी आजी, म्हणाली की बाई तू आपली मुलगी आपल्या घरी घेऊन जा, कारण आमच्या घरी तुझी मुलगी जर मरण पावली तर आमच्यावर टीका होईल. त्यामुळे आम्ही बसमध्ये बसून तिला करडीला घेऊन आलो. करडी बस स्टॉप ते घरापर्यंत तिला सायकलवर बसून आणले. तिची परिस्थिती अशी होती की दोन्ही पायाने तिला चालता येत नव्हते आणि हातही खूप सुजलेले होते. नंतर माझी आई मुंढरीला कामाला जात असताना रडत रडत जात होती. तेव्हा माझ्या आईच्या मनात असे विचार आले की आपण आपला जीव देऊ. नंतर तिने विचार केला की माझे लहान लहान मुलबाळ असल्यामुळे त्यांचे काय होणार, कारण माझ्या वडिलांना सिंधीचे व्यसन एवढे लागले होते की एका ठिकाणी बसून राहणे, शरीर लुस्त वाटणे, कामात मन न लागणे, मानसिक रोगीप्रमाणे वागणूक करणे आणि आपल्याच धुंदीमध्ये राहणे याप्रमाणे ते राहत होते. माझ्या वडिलांना कोणाचीही ओळखी नव्हती की हा माझा मुलगा आहे किंवा ही माझी मुलगी आहे. ते पूर्ण पागल झाल्यासारखे वागत होते. त्यांचे पूर्णतः लक्ष केवळ त्या व्यसनाकडेच होते. नंतर विचार केला की आपण परमात्मा एक मार्गात प्रवेश करू.
कारण या मार्गातील मार्गदर्शकांचे घर हे आमच्या घराशेजारी होते व आधीपासून त्यांच्याशी चांगले संबंध असल्यामुळे मार्गाबद्दल जाणीव होती व मला मार्गाबद्दल थोडाफार अनुभव देखील होता. त्यामुळे माझ्या आईने या मार्गातील सेविका सौ. वत्सलाबाई सेलोकर यांना या मार्गाबद्दलची रूपरेषा विचारली. त्यांनी सांगितले की तुम्ही मार्गात यायच्या पूर्वी चांगला आणि पक्का विचार करा. नंतर आम्ही दोन हजार चार मध्ये मार्गदर्शक श्री अशोकजी सेलोकर यांच्याकडे गेलो. त्यांनी सर्व देवी देवतांच्या फोटोंचे व मूर्तींचे आणि संपूर्ण जुन्या पूजेचे विसर्जन करून जुने विचार बंद करण्यास सांगितले आणि तीन दिवसांचे साधे कार्य दिले. अशा प्रकारे वर्ष दोन हजार चार मध्ये या मार्गात प्रवेश केला. नंतर आम्ही आमच्याकडील असलेले मंदिर तोडले आणि सर्व देवी देवतांच्या प्रतिमा, पूजाचे सामान यांचे विसर्जन करून दुसऱ्या दिवशी तीन दिवसांच्या कार्याला सुरुवात केली. या तीन दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या बहिणीला पंचवीस टक्के आराम मिळाला. ती विनंतीला उठून बसली व माझे वडील सुद्धा बोलत नव्हते आणि कोणाला ओळखत नव्हते, तर ते सुद्धा बोलू लागले आणि सगळ्यांना ओळखू लागले. नंतर तीन, सात, अकरा, एकवीस दिवस याप्रमाणे आम्ही कार्य करीत गेलो आणि जवळपास एक वर्षानंतर माझी ताई पूर्णपणे चालायला लागली आणि माझ्या वडिलांचे सिंधी पिण्याचे व्यसन सुद्धा पूर्णपणे बंद झाले. आता आम्ही सुखी व समाधानाने जीवन जगत आहोत. दोन हजार सात या वर्षी आम्हाला त्यागाचे कार्य करण्याचा योग मिळाला आणि जानेवारी अठराला त्यागाचे हवनकार्य आमच्या निवासस्थानी पार पडले. तेव्हापासून आम्ही या मार्गात खूप सुखी व समाधानी आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव राजकुमार मधुकरजी येरकर. पत्ता मु. पो. करडी, ता. मोहाडी, जी. भंडारा. सेवक नंबर अठरा हजार पाचशे चौसष्ट. मार्गदर्शक श्री अशोकजी सेलोकर, करडी, भंडारा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.